नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की प्रतापराव म्हणजेच प्रियाचे भाऊ दादासाहेब हे प्रीतमला कुस्तीच्या मैदानात घेऊन आलेले असतात. प्रीतमचं म्हणणं असतं की त्याला सुद्धा कुस्ती शिकायची आणि त्यामुळेच आणि दादासाहेबांचं मन जिंकण्यासाठी तो कुस्तीच्या मैदानात आलेला असतो. प्रतापराव मात्र त्याचा गैरफायदा घेतात आणि म्हणतात की चला रे, याला ना कुस्तीची शिकण्याची खूप आवड आहे, त्यामुळे त्याची हौस ना आज फेडून टाकूया. सगळ्या मुलांना ते सांगून प्रीतमला चांगलाच मार मिळवून देत असतात आणि प्रीतम सुद्धा त्यांचा मार खात असतो, कारण त्याला कुस्तीच खेळता येत नसते. पण तो काही बोलूही शकत नसतो, कारण त्याला दादासाहेबांचं मन जिंकायचं असतं, त्याच्यासोबत फ्रेंडशिप करायची असते. तिथे आता पारू आणि आदित्य आलेले असतात आणि आदित्य हे सगळं बघतो, त्याला राहवतच नाही, त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. प्रीतम हा दादासाहेबांकडनं आणि इतर सगळ्या मुलांकडनं मार खात असतो. आता म्हणतो, पारू मी जातो, दादासाहेबांना अडवतो. त्यावर पारू म्हणते, नाही आदित्य सर प्लीज असं करू नका, तुम्हाला माहिती नाही इथे आपण कशासाठी आलोय, मी काहीतरी करते, थांबा, तुम्हाला देवी आईची शपथ आहे, इथून हलायचं नाही. आदित्य आता त्याच्या डोळ्यांनी बघत असतो की त्याच्या भावाला दादासाहेबांकडनं खूप मार मिळत असतो, तरी सुद्धा आदित्य काहीच करू शकत नसतो, आपल्या लाडक्या भावाला तो वाचवू शकत नसतो. इकडे पारू आता घरी आलेली असते. ती प्रिया मॅडम आणि आबासाहेबांना सांगत असते की माझ्या दिरांना ना प्रतापराव म्हणजेच दादासाहेब कुस्तीच्या मैदानात घेऊन गेले आणि त्यांना खूप मार मिळतोय तिथे, त्यांना खरंच कुस्ती नाही खेळतायत, लवकरात लवकर त्यांना वाचवा. प्रियाला तर खूप वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती धावत सुटते. तिला बघून आबासाहेब पण तिथे आलेले असतात. आबासाहेब म्हणतात, प्रताप थांब जरा, त्याच्यासोबत असं खेळायची गरज नाहीये. अरे तो साधारण माणूस आहे, तो काही मैदानामध्ये रंगलेला माणूस नाहीये, तो कुस्ती खेळणारा गडी नाहीये, त्यामुळे त्याच्यासोबत असं खेळू नको आणि तू का असं करतोयस? त्यावर आता प्रतापराव त्याला उचलून खालीच टाकणार असतात. तेवढ्यात हे सगळेजण तिथे आलेले असतात. प्रिया सुद्धा तिथे आलेली असते आणि प्रिया सुद्धा तिच्या भावाला म्हणत असते, भाई प्लीज त्यांना सोड, अरे नाही येत त्यांना कुस्ती वगैरे खेळतात, प्लीज त्यांच्यासोबत असं करू नको, त्यांना मारून सोड. आणि सगळं ऐकून आता प्रतापराव म्हणजे दादासाहेब तिथेच थांबतात आणि प्रीतमला खाली उतरवतात. आदित्य तेवढ्यात तिथे येतो आणि प्रीतमला तो उठवतो, त्याला जवळ घेतो आणि प्रतापरावांकडे खूपच रागाने बघत असतो. तेवढ्यात दादासाहेब म्हणतात, ए माझ्याकडे काय रागाने बघतोय, तुझे डोळे काढून ना तुझ्या हातात देईल खेळायला, लक्षात आलं का, माझ्याकडे नाही बघायचं असं, आणि जा चल तुझ्या भावाला घेऊन जा इथून. आता सगळेजण घरी आलेले असतात. पारू, आदित्य आणि प्रीतम बोलत असतात. प्रिया सुद्धा तिथे असते. आता आदित्य खूपच काळजी करत असतो. प्रीतम म्हणतो, दादा यार तू एवढा चिडू नकोस ना, काही झालेलं नाहीये मला, आज पहिला दिवस होता ना म्हणून. प्रिया म्हणते, मी तुमची सगळ्यांची माफी मागते, माझ्या भावाकडनं जी काही चूक झाली आहे त्याबद्दल प्लीज मला माफ करा. आदित्य म्हणतो, ए पारू मला अशा शब्दा वगैरे घालत जाऊ नको, मी तुला आधीच सांगून ठेवते, माझ्या भावाला काही झालं असतं मग काय केलं असतं, आईला काय सांगितलं असतं मी. त्यावर प्रीतम म्हणतो, दादा तू नको ना चिडू, तुला माहिती ना आपण इथे कशासाठी आलोय, थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे, आपण एकदा की प्रिया मॅडमांच्या भावाचं आणि वडिलांचं मन जिंकलं की प्रिया मॅडमांना घेऊन इथून आपण निघून जाणार आहोत, हे तुला माहिती ना, तू नको काळजी करू.
तेवढ्यात तिथे मंदा मावशी मागे उभे असतात आणि सगळ्यांना वाटतं की मंदा मावशींनी सगळं काही ऐकलंय. त्यामुळे पारू मंदा मावशींना सांगायला जाते की मंदा मावशी प्लीज तुम्ही गैरसमज करून नका घेऊ, म्हणजे प्रिया मॅडम आणि प्रीतम सर यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि त्यांच्या लग्नासाठीच आम्ही इथे आलोय, त्यांच्या भावाचं आणि वडिलांचं मन जिंकण्यासाठी. आबासाहेबांच्या आशीर्वादाशिवाय हे शक्य नाहीये, म्हणून आम्ही सगळं करत आहोत. तेवढ्यात मंदा मावशी आता कानातले कापसाचे बोळे काढतात आणि म्हणतात, अगं काय बोलतेस तू, सकाळचे ना कान गारठले माझे सर्दीमुळे, त्यामुळे काही ऐकूच येत नाहीये, बोल आता काय म्हणत होतीस. हे सगळ्यांना आता खूप आनंद होतो की म्हणजे मंदा मावशींनी काहीही ऐकले नाहीये. पारू म्हणते, अहो कुठे काय, मी काही नव्हते म्हणत, मी हेच विचारत होते की तुम्हाला काय हवंय, काय आणून देऊ का? त्यावर मंदा मावशी म्हणतात, मला गरम पाणी वाफ घ्यायची आणि गरम पाणी करून दे म्हणून तुला सांगायला आले होते. आता पारू म्हणते ठीक आहे ठीक आहे. आदित्य म्हणतो प्रीतमसाठी पण कर, त्याचं पण अंग जरा शेकून निघेल. आणि पारू तिथून निघून जाते. इकडे आता दिशा तिच्या बॉयफ्रेंडला म्हणजे मिहीरला फोन करून सांगत असते की कुठे आहेस तू? मिहीर म्हणतो डार्लिंग तुझ्या जवळच असतो मी. त्यावर दिशा म्हणते शटअप, ही बोलण्याची वेळ आहे का मिहीर, एक तर मी इथे टेन्शनमध्ये आहे आणि तू काय बोलतोयस. त्यावर तो म्हणतो हे बघ चिडू नको प्लीज, काय झालं ते सांग. दिशा म्हणते हे बघ प्रीतम आणि आदित्य ना एका प्रोजेक्टसाठी कुठेतरी गेलेत, पण मला नाही वाटत ते कामासाठी गेलेत, मला असं वाटतंय त्यांचा वेगळाच प्लॅन सुरू आहे, आपल्या दोघांचं सत्य सगळ्यांसमोर आणण्यासाठी ते प्लॅनिंग करताय असं मला वाटतंय. कारण बघ ना एवढ्या दिवसांपासून कंपनीच्या नावाने कुठलेही ट्रान्झॅक्शन झालेले नाहीयेत आणि कुठलेही पेपर वर्क सुद्धा झालेले नाहीये, मग ही लोकं तिकडे जाऊन ऑफिसचं काम करतायत हे कशावरनं? बरं तू माझं एक काम करायचंय, त्या दोघांचंही लोकेशन ट्रेस करून मला सांगणार आहेस. मिहीर म्हणतो एवढंच ना, हे माझ्यासाठी खूप छोटं काम आहे. त्यावर दिशा म्हणते ठीक आहे, एवढं काम करशील प्लीज? त्यावर मिहीर म्हणतो हो ऑफकोर्स, तुझ्यासाठी मी काहीही करेल, बरं तू मला भेटशील ना? दिशा म्हणते हो नक्की भेटेन मी तुला, आणि ती फोन कट करते. इकडे आता आदित्य शेतामध्ये खूप काम करत असतो. आबासाहेब त्याच्यावर खूप खुश असतात. ते म्हणतात अरे आदिनाथ चल आता घराला, किती वेळ झालाय आणि किती वेळ काम करणार आहेस तू? आदिनाथ म्हणजे आदित्य म्हणतो की आबासाहेब झालंच की, एवढं करून घेतो ना पूर्ण. त्यावर आता आबासाहेब म्हणतात नाही नाही या, ती पार्वती बिचारी तुझी वाट बघत बसते आणि तू काय इथे काम करतोयस, चल तुझ्याशिवाय ती जेवत सुद्धा नाही, आपण घरी जाऊ तोपर्यंत जेवणाची वेळ झालेली असेल. आता आदित्य म्हणतो थांबा थांबा. तेवढ्यात आदित्यला एक फोन येतो, म्हणजेच अहिल्यादेवींचा तो फोन असतो. आदित्य तो बघतो आणि त्याला खूप आनंद होतो. तो म्हणतो आबासाहेब एवढा फोन घेऊ का? तेवढ्यात आता आबासाहेब म्हणतात ठीक आहे. ते गाडीत जाऊन बसतात आणि आदित्य इकडे आईशी फोनवर बोलायला लागतो. अहिल्या म्हणते आदित्य अरे कसे आहात तुम्ही? त्यावर आदित्य म्हणतो आई तू कशी आहेस, मला खूप आठवण येते तुझी. अहिल्या म्हणते हो ना, आम्हाला सुद्धा आठवण येते तुमची, कसं चालू आहे ऑफिसचं काम? त्यावर आदित्य म्हणतो अगदी व्यवस्थित चालू आहे. तेवढ्यात तिथे अहिल्याला आता काही गायींचा वगैरे आवाज येतो. ती म्हणते आदित्य कुठे आहेस तू? त्यावर आदित्य म्हणतो अगं आई लोकेशनवर आहे मी.
त्यावर अहिल्या म्हणते, हे बघ प्रीतमसोबत पण माझं बोलणं करून दे ना, खूप दिवस झाले बोलले नाही त्याच्याशी. आदित्य म्हणतो ठीक आहे आणि तुम्ही दोघं जण काळजी घ्या तुमची. त्यावर अहिल्या म्हणते, आहे रे इथे दिशा काळजी घ्यायला आमची, तू नको काळजी करू. आणि यावेळच्या गणपती उत्सवामध्ये तुम्ही दोघं नसणार, त्यामुळे ना घर असं उदास वाटतंय. त्यावर आदित्य म्हणतो, आई काळजी नको करू, पुढच्या वर्षी ना सगळे एकत्र मिळून आपण गणपतीचा उत्सव साजरा करूया. त्यांचं बोलणं चालू असतं. तेवढ्यात आता आबासाहेब आदित्यला आवाज देतात आणि म्हणतात, अरे आदित्य झालं नाही का तुझं? ती पार्वती तिकडे वाट बघते, चल लवकर आटोप तुझं. आता हा आवाज ऐकून अहिल्यादेवींना त्यांच्या भावाची आठवण येते. सेम तोच आवाज असतो, कारण तेच अहिल्यादेवींचे भाऊ असतात. अहिल्या म्हणते, आदित्य कोणाचा आवाज होता तो? त्यावर आदित्य म्हणतो, नाही आई, म्हणजे इथे जे कॉन्ट्रॅक्टर वगैरे आहे ना त्यांचा आवाज होता. त्यावर अहिल्या म्हणते, नाही रे, मला असं ऐकल्यासारखा वाटतोय तो आवाज, खूप ओळखीचा वाटतोय. आता ती जरा भारावलेली असते. आदित्य म्हणतो, आई तू ठीक आहेस ना, काय झालंय? त्यावर अहिल्या म्हणते, नाही नाही, म्हणजे खूप दिवसांनी हा आवाज ऐकला मी, अगदी जवळच्या माणसाचा आवाज आहे असं वाटलं मला. बरं ठीक आहे, जाऊ दे, माझं ना प्रीतमसोबत बोलणं करून दे. आता आदित्य म्हणतो, हो हो करून देईल मी, आता मी फोन ठेवू का? आणि तो फोन कट करतो. इकडे आता पारू प्रियाला विचारत असते, प्रिया मॅडम, प्रीतम सर आणि आदित्य सर यांचा स्वभाव, यांचं सगळं काही तुमच्या वडिलांना म्हणजे आबासाहेबांना आवडतंय ना? त्यावर आता प्रिया म्हणते, हो, तुम्ही तिघेही त्यांना खूप आवडतात, तुमच्या सगळ्यांच्या वागण्या बोलण्याने, तुमच्या व्यवहाराने ते खूप इम्प्रेस झालेत. आता पारूला खूप आनंद होतो आणि पारू म्हणते, मग आता काय करायचं? प्रिया म्हणते, हो, नेक्स्ट प्लॅन काय आहे तुमचा? पारू म्हणते, तसं काही नाहीये, म्हणजे मला असं वाटतं गणपती उत्सवामध्ये प्रीतम सरांनी वेळ काढून आबासाहेबांना तुमच्याविषयी विचारलं तर तसं चालेल का? मग आता प्रिया म्हणते, नको नको, आबासाहेब तर अशा उत्सवांमध्ये सहभागही घेत नाही, ते सण वगैरे साजरे नाही करत, म्हणजे माहीत नाही कारण काय आहे, पण त्यांना नाही आवडत. म्हणजे मी आपलं करते, मला ते कधी रागवत नाही किंवा कोणाला अडवतही नाही आणि त्यांचा देवावर विश्वासही आहे, पण तरी सुद्धा ते नाही करत. मंडळाचा गणपती असेल, बाहेरचे काही कामं असतील तर ते नक्की करतात. अगदी महाप्रसाद सुद्धा आपल्या घरचाच असतो, महाआरती सुद्धा त्यांच्या हाताने होते. म्हणजे गोरगरिबांसाठी काही करायचं असेल, अन्नदान वगैरे करायचं असेल तर आबा नेहमी उभे असतात आणि त्यांच्यासाठीच त्यांनी आपलं आयुष्य वाहून दिलंय. कोणासोबत काही प्रॉब्लेम झाला, कोणाला काही अडचण आली तर ते नेहमीच तिथे असतात. आता पारू म्हणते, म्हणजे बाहेरच्यांसाठी सगळं करतात पण घरात मात्र सण साजरा नाही करत. आता प्रिया म्हणते, हो, आमच्या आबासाहेब ना असेच आहेत, त्यांना बाहेरच्या गरिबांची ना खूप मदत करायला आवडते, त्यांची प्रत्येक बाजू समजून घ्यायला आवडते, म्हणूनच तर लोक त्यांना एवढं मान देतात ना, आणि लोकांच्या मनात त्यांच्यासाठी एक वेगळं स्थान आहे. पण काही लोक असे आहेत की ज्यांना ते आवडत नाही, अशी लोक आहेत.
तेवढ्यात तिथे आबासाहेब येतात आणि आबासाहेब म्हणतात, पारू अगं तुझा नवरा बघतो आदिनाथ किती काम करतोय, खूप मेहनती आहे हा तो, म्हणजे शेतामध्ये दिवसभर राबल्यावर सुद्धा आता रात्री घरी यायचं नाही म्हणत होता की मला अजून काम करायचंय, खूप कष्ट करतोय बरं का तो, मी त्याला जबरदस्तीने आणलाय. आणि मी काय म्हणतो, तू त्याच्यासाठी जेवायची नको वाट बघत बसू ग, तू जेवून घेत जा आमच्यासोबत. आणि असं बोलून ते निघून जातात. आता पारूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आदित्य सर म्हणजेच किर्लोस्करांचा मुलगा आणि तेही शेतीमध्ये काम करतोय, तेही स्वतःच्या भावासाठी, आणि त्यामुळे पारू खूप इमोशनल झालेली असते. इतका श्रीमंत माणूस स्वतःचा अहंकार विसरून असं सामान्य कामगारासारखा शेतामध्ये काम करतोय म्हणून तिला वाईट वाटत असतं. इकडे आता अहिल्याने सगळे काही शॉपिंग लग्नाची ती घरी करण्यासाठी सगळं काही मागवलेलं असतं, म्हणजेच दागिने, साड्या हे सगळं तिने दिशासाठी आणलेलं असतं. तेवढ्यात तिथे दिशा येते आणि अहिल्या म्हणते, दिशा उद्या मी एक प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे. दिशा म्हणते, सासू मॉम कशासाठी? त्यावर अहिल्या म्हणते की उद्या सगळ्या जगाला कळेल की माझी होणारी सून दिशा आहे ते, आणि यासाठीच मी ती मीटिंग अरेंज केली आहे. त्यावर दिशाला खूप आनंद होतो. ती म्हणते, वाव सासू मॉम, तुम्ही एवढं सगळं करता माझ्यासाठी. अहिल्या म्हणते, आणखीन एक, हे सगळे दागिने आणि साड्या वगैरे ना मी तुझ्यासाठी मागवल्यात, लग्नाची तयारी करायची खूप कमी दिवस राहिलेत म्हणून मी घरीच मागवलाय, तू काय आवडतंय ते बघ आणि मग ते आपण सिलेक्ट करूया. त्यावर दिशा म्हणते, सासू मॉम तुम्हाला जे आवडेल ना ते ठेवा, माझं प्रीतम बरोबर लग्न होतं हीच खूप महत्त्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी, त्यामुळे तुमची जी चॉईस असेल ना ते सगळं मी सिलेक्ट करेल आणि घालेल, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. त्यावर अहिल्या म्हणते, दिशा माझी चॉईस चुकीची असूच शकत नाही, हे तू परत एकदा आज सिद्ध केलं, तू प्रीतमसाठी अगदी योग्य आहे आणि मला त्याचा खूप अभिमान आहे, खरंच तू खूप गुणी मुलगी आहेस. आणि दिशा तिथून निघून जाते. इकडे आबासाहेब पारूला विचारत असतात, काय गं पारू कुठे हरवलीस? त्यावर पारू म्हणते, काही नाही. आबासाहेब म्हणतात, चल आमच्यासोबत आज जेवायला बस. पारू म्हणते, नाही, म्हणजे माझे धणी आल्याशिवाय आणि ती जेवल्याशिवाय मी जेवणार नाही, मला तसं करताच येणार नाही, मी करूच नाही शकत. त्यावर आता आबासाहेब म्हणतात, वा, पत्नी धर्म चांगलाच निभावतेस, आपल्या पतीने खाल्ल्याशिवाय तुझ्या घशाखाली एक अन्नाचा कणही जाणार नाही हे मला दिसतंय. ठीक आहे, आदिनाथला बोलवतो मी, आपण सगळेजण सोबत जेवायला बसूया. आता आबासाहेब आदिनाथला बोलवतात. आदित्य तिथे येतो आणि म्हणतो, जी आबासाहेब. आबासाहेब म्हणतात, जा हात धुवून घे, आपण जेवायला बसणार आहोत सगळेजण. तुझी बायको तुझ्याशिवाय एक घास सुद्धा खायला तयार नाहीये, तुझी किती काळजी घेते बघ ती, आणि म्हणूनच सांगतोय तू सुद्धा आज आमच्यासोबत जेवायला बस, सगळेजण सोबत जेवायला बसूया. आता आदित्य म्हणतो, आबासाहेब मला माफ करा पण मी असं नाही करू शकत. आबासाहेब म्हणतात, का? आता आदित्य म्हणतो, माझा धाकटा भाऊ त्याने सुद्धा काही नाही खाल्लंय आणि तो सुद्धा जेवला नाहीये, मग तो जेवल्याशिवाय मी कसं काय जेवणार ना? आबासाहेब म्हणतात, वा, याला म्हणतात नात्यांमधलं प्रेम, आणि मला नक्कीच पैशांपेक्षा नात्यांमधलं प्रेम जास्त महत्त्वाचं वाटतं आणि मी तेच आतापर्यंत जपत आलोय. तुमच्यामधला हा जिव्हाळा, हे प्रेम हेच तुम्हाला बांधून ठेवणार आहेत आणि जोपर्यंत हे तुमच्यासोबत आहे तोपर्यंत तुमच्या नात्यांना कोणीही धक्का लावू शकत नाही.
आता आबासाहेब प्रीतमलाही बोलवतात. प्रीतम येतो आणि म्हणतो, जी आबासाहेब. आबासाहेब म्हणतात, जा हात धुवून ये, आपल्याला जेवायला बसायचे सगळ्यांना एकत्र. हे दोघं भाऊ एकमेकांकडे बघायला लागतात. तेवढ्यात तिथे प्रताप येतो. प्रताप म्हणतो, हे दोघं इथं काय करताय मंदा मावशी? त्यावर आता आबासाहेब म्हणतात, प्रताप शांत हो, मी त्यांना बोलवलंय, आज आपण सगळेजण एकत्र जेवायला बसतोय. तो आता काही बोलणार, त्यावर आबासाहेब म्हणतात, तू काही बोलू नकोस, आज आपण सगळेजण एकत्र जेवायला बसणार आहेत. आबासाहेबांना आता ही माणसं आपल्या घरची वाटायला लागत असतात. प्रीतम, आदित्य आणि पारू यांनी त्यांचं मन जिंकलेलं असतं, विश्वासही जिंकलेला असतो. त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांचा स्वभाव सगळंच त्यांना आवडत असतं. आणि आज त्यांनी या तिघांनाही आपल्या कुटुंबात सामील करून घेतलेलं असतं. त्या तिघांनाही आपल्यासोबत एकत्र जेवणासाठी परमिशन दिलेली असते. आणि ह्या सगळ्या जणांना म्हणजे आदित्य, प्रीतम आणि पारू या तिघांनाही आपल्या कुटुंबातल्या मेंबरसारखाच दर्जा दिलेला असतो. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.